नमस्कार मित्रांनो, मी श्रेया चौधरी आपणा सर्वांचं स्वागत करते Shivshahi Paithani official या युट्यूब चॅनलवर. आज मी आले आहे दादरच्या Shivshahi Paithani ब्रांचमध्ये. ही ब्रांच आहे एन सी केळकर रोड येथे आणि लँडमार्क म्हणजे हे स्टोअर नक्षत्र मॉलच्या अगदी जवळ आहे. आज आपण पाहूया कांजीवरम साड्यांचं कलेक्शन. चला तर मग रेश्माताईंना भेटूया आणि कांजीवरम साड्यांचं कलेक्शन पाहूया. नमस्कार दादा, नमस्कार ताई. तर माझ्या घरी लग्नाचं फंक्शन आहे आणि साऊथ इंडियन थीम आम्ही ठरवली आहे, त्यामुळे मला कांजीवरम अ, साड्यांचं कलेक्शन बघायचं आहे आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये, म्हणजे लाईट आणि डार्कही.
नक्की हो. हे कांजीवरम मध्येच आहे.
वाव,
न्यू कलेक्शन आलेलं आहे सगळे.
कलर छान आहे याचा.
हो, कलर सगळे ह्याच्यात तुम्हाला मिळतील. आणि मेन वैशिष्ट्य कांजीवरममध्ये बिग बॉर्डर असते, ही स्मॉल बॉर्डरमध्ये आलेली आहे आपल्याकडे.
हम्म ओके. अच्छा, म्हणजे बॉर्डरलेस जसं म्हणतात आपण तसं.
हो, राईट.
ओके, वाव, छान आहे हा कलर आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
हा पदर आहे.
म्हणजे राणी पिंक, हा राणी पिंक आणि पॅरेट ग्रीन मध्ये खूप छान.
हो, हिला कॉन्ट्रास्ट लेवलची आहे.
ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट येईल त्याचं.
ओके, ब्लाऊज कसा आहे याचा?
हे बघ, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओ वाव, मस्त आहे. म्हणजे ह्याच्यावर आपण काही वर्क वगैरे करून घेऊ शकतो.
वर्क वगैरे बनवू शकतो, स्लीव्हजला वर्क वगैरे आपण असं बनवू शकतो साडीला.
येस, हा मेन तर कांजीवरमचा हे जे स्पेशालिटी आहे, राईट?
हे संपूर्ण पण. हो हो,
हो, पदर आणि बुट्टी मटेरियल मेन जे आहे ना, सिल्क मटेरियल आहे, प्युअर मटेरियल आहे,
म्हणजे पल्लूवरच. हा, हम्म, ओके. बॉर्डरलेस साडी असूनही म्हणजे खूप छान दिसतेय ओव्हरऑल.
छानपणे. हो,
म्हणजे फॅन्सी कलेक्शन आहे.
वाव, ओके.
टिपिकल काठपदर वगैरे नाही,
आणि खूप लाईट वेटही आहे.
लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे मटेरियल पण.
आणि काहीतरी असं मीनाकारीचं बुट्टीमध्ये वेगवेगळ्या कलर वाईज काम केलं गेलेलं आहे.
ओके, तर मीनाकारी बुट्टी डिझाईन तुम्ही बघू शकता. खूप छान असं इंट्रिकेट डिझाईन आहे, म्हणजे मोठंही आहे आणि अ, मस्त असं पसरलेलं डिझाईन आहे ऑल ओव्हर.
हो, म्हणजे असं हे नाही, जसं की स्पेस ठेवून ठेवून काम केलं गेलेलं आहे, कारण काही लोकांना असं जास्त आवडत नाही, नाही आवडत.
हा हा, भरलेलं खूप जास्त आवडत नाही, कारण पल्लूच भरलेला आहे, त्यामुळे हे थोडस स्पेस ठेवून ठेवून डिझाईन्स आहेत, पण ऑल ओव्हर आहेत.
हो, मग ते स्पेस वाईज. हो, आता मी तुम्हाला मोठ्या काटमध्ये दाखवते. मोठ्या काटमध्ये पण तुम्हाला कलर रेंज वगैरे पुष्कळ मिळतील.
ओ वाव, मस्त कलर आहे, एकदम proper South Indian type combination आहे.
जे तुम्ही आता बोलला डार्क कलर, ते हे सगळे डार्क कलर आहे.
हम्म, वाव, अरे वा.
Dark bottle green colour.
हम्म. प्लस त्याला रॉयल रेड असा कॉम्बिनेशन आहे.
हो, हिला पण किती काम असं वेगळं दिलं गेलेलं आहे.
वाव.
आता हिच्यात हे बघा, जसं की बॉर्डर हिला थोडी थिकनेस मध्ये दिली, काहीतरी वेगळं असं एलिगंट काम केलं गेलं इथे.
हम्म. ओके. हा.
इथे प्लेन थोडं, इथे आतमध्ये थोडं वेगळं काम.
ओके. खूप व्हरायटी आहे, म्हणजे एकाच साडीमध्ये अ, खूप साऱ्या डिझाईनची
हो,
हो हो, तुम्हाला आतमध्ये डिझाईन काही वेगवेगळ्यामध्ये मिळतील, कलर वाईज वेगळे मिळतील, कॉन्ट्रास्ट लेवल मिळेल, सेल्फ लेवल मिळेल, व्हेरायटी पुष्कळ मिळेल तुम्हाला.
व्हरायटी आहे. वाव. हम्म. अच्छा. ओके. ह्याच्यामध्ये पण म्हणजे व्हरायटी आहे. हो, नाईस.
तुम्हाला कसे कलर वगैरे वाटतायत ते आम्हाला सांगा.
खूप छान आहे कलर. म्हणजे इव्हन मराठी पारंपरिक फंक्शन्सला आपण नेसायला हे जे कॉम्बिनेशन आहे परफेक्ट आहे. वाव. डिझाईन पण छान आहे. म्हणजे काहीतरी वेगळं.
स्क्वेअर मध्ये काहीतरी असं वेगळं काम आहे, जसं की स्क्वेअर केलं त्याच्या मिडलला वेगवेगळं असं काम केलं गेलेलं आहे.
हम्म. डिझाईन फ्लोरल डिझाईन आहे.
हो,
वाव. आणि पल्लू मला खूप आवडलाय, जे अ, जे भरलेलं ब्रोकेड असं म्हणतात.
प्रॉपर साऊथ लुक पदर असा दिलाय.
हम्म.
ब्लाऊज आहे contrast, plain Blouse, plain आणि काट ब्लाऊज
okay. okay.
ह्यांना कसं म्हणजे स्टँडर्ड लुक असल्यामुळे जास्त पदराला काम नसतं, एकदम डिसेंट मध्ये थोडंसं.
वाव. काम नसतं, बरोबर. हम्म.
ह्याच्यात तुम्हाला कलर मी दाखवते.
आणि छान आहे, म्हणजे लाईट वेट, अगदी कम्फर्टेबल आहे नेसायला फंक्शन्स मध्ये.
हो, सुंदर असा पॅरेट ग्रीन.
वाव, खूप छान कलर आहे. आजकाल आणि हे कलर्स खूप ट्रेंडिंग आहेत इन्स्टावर
प्लेन
हो,
आणि तुमचे असे बॉलिवूड सेलेब्सला पण तुम्ही हे नेसताना बघितले असतील हे कलर्स, किंवा सिरियल मधले सेलेब्स पण. अरे वा, म्हणजे ह्याच्यात पण मला वाटलं फक्त सिंगल कलर आहे, पण ह्याच्यात पण डार्क ग्रीन आणि पॅरेटचा
आणि कॉन्ट्रास्ट
हा
कॉन्ट्रास्ट आहे. वाव, खूपच छान आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की ह्या डिझाईनचं पण व्हरायटी आहे, तर हे इन हा मोराची डिझाईन आहे.
व्हेरायटी आहे. आता ह्याचा बघा काहीतरी असं वेगळं. हो, लोगोच्या आतमध्ये मोराचं काम केलं गेलेलं आहे.
वाव. हा, मस्त आहे.
बॉर्डर बघा, बॉर्डरला असं वेगळं
आणि पसरलेलं असल्यामुळे खूप डिसेंट असं वाटतंय.
असं हे वेगळं असं हे आपला बॉडी पार्ट आहे, तो पदर आहे, त्याला देखील ब्लाऊज तसंच असणार आहे, भरगच्च नसणार आहे.
वाव. हम्म. ओके, कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रास्ट.
हा,
वाव. आणि जे बॉर्डर बघू शकता ते थोडंसं सिल्वरी ग्लेज आहे याला, बरोबर?
हो
म्हणजे अगदी ट्रेडिशनल गोल्ड नसून सिल्वर टोन मध्ये आहे, सिल्वर आणि मॅट फिनिश.
म्हणजे मॅट फिनिशिंग जरी बोलतो त्याला.
वाव. आणि त्यामुळे I think खूप शाईन त्याला मिळालेली आहे साडीमध्ये.
हो, बरोबर. प्रत्येक जसे की नॉर्मली जी जरी येते ती गोल्ड फिनिशिंग मध्येच असते, पण आजच्या तारखेच्या ज्या साड्या आपण केलेल्या आहेत आणि जे न्यू व्हेरायटी जे दाखवले त्याच्यात वैशिष्ट्यपणा तोच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक जरीचं काम थोडं वेगवेगळ्या पद्धतीने आहे, जसे की लाईट डार्क जसं आपण बोलतो एका ह्याच्यामध्ये मॅट फिनिश वगैरे, असं काहीतरी वेगवेगळं काम केलं गेलं.
वेगवेगळं आहे, बरोबर. हम्म. बरोबर. ओके. हा, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये काहीतरी नाविन्य असं आहे.
हो, तर पूर्वी ज्या चालायच्या ते सगळे असे गोल्ड गोल्डच्याच फिनिशिंग मध्ये चालायच्या.
हो.
म्हणजे ही साडी अशी आहे की ती यंग जनरेशन पण नेसू शकतात आणि अगदी ओल्ड जनरेशन पर्यंत पण कम्फर्टेबली नेसू शकतात.
कम्फर्टेबली. जसं की हा कलर जो बोलतो आपण पॅरेट ग्रीन, पण पॅरेट ग्रीन जो अंगावर येता क्षणी तो इतका रॉयल दिसतो ना, सुपर्ब वाटतो कलर.
हम्म. येतो तेव्हा खूप छान दिसतो. हो, आणि सगळ्या कॉम्प्लेक्शन वर सूट होईल, म्हणजे फेअर असेल नसेल तरी खूप छान सूट होईल.
हो, त्याच्यासाठी म्हणजे असं काही हे जसं की कुठलं फंक्शन आहे किंवा काय, अदरवाईज पण तुम्ही तो कलर हे करू शकता, कारण तितका तो रॉयल शेड आहे.
वाव. हम्म. हो, ऍक्च्युली हो, नाही खरंच खूप छान आहे.
आता हा आपला फायर गोल्ड कलर आहे, ह्याला पण असं काम वेगळं केलं गेलेलं आहे.
ओ वाव, कलर मला खूप सुंदर वाटलंय आणि याचं जे पल्लू आहे ते I think pastel मध्ये आहे.
हो,
म्हणजे आपण असं इमॅजिन पण नाही करू शकत की एका ब्राईट कलरला असं ला लाईट शेड मध्ये, पेस्टल शेड मध्ये कॉम्बिनेशन असू शकतं. वाव, मस्त आहे.
ह्याच्या पण बघा स्पेस वाईजच काम आहे. आणि ह्याच्यात असं एक पिकॉक टाईपचं, पण पिकॉक तुम्ही बोलू शकत नाही, एक कोयरी डिझाईन.
हा, हम्म, कोयरी सारखं.
हा, कोयरी डिझाईनला खाली असं काहीतरी नक्षी अशी वेगळी केली गेलेली आहे.
हा, ओके, वाव, छान काम आहे. आणि
बॉर्डर लाईनला वेगळं काम आहे, पदराला वेगळं काम आहे.
बॉर्डर तर अगदी सुंदर वाटलंय मला. वाव, आणि खूप लाईट वेट आहे, त्यामुळे खूप मस्त आहे सगळ्या.
हो, हे तुम्ही पार्टी वेअर म्हणा, लग्न कार्यात म्हणा, म्हणजे प्रत्येक समारंभामध्ये तुम्ही वेअर करू शकता.
हो हो, आणि आपल्या आपल्या घरचंच फंक्शन असल्यामुळे आपल्याला कामही करावं लागतं, त्यामुळे लाईट वेट साडी कधीही बरी असते. खूप छान आहे आणि मला पल्लूही खूप आवडलाय. मस्त कलर आहे, वेगळा कलर आहे काहीतरी.
हो, काहीतरी वेगळा कलर. हा फायर गोल्ड कलर आहे, आपण ह्याला पिवळा किंवा आंबा कलर असं बोलू शकत नाही.
अ, नाही म्हणू शकत. हो, वाव, छान छान कलर्स असे अवेलेबल आहेत इव्हन कांजीवरम साड्यांमध्ये.
कलर अक्षरशः मनात भरण्यासारखे आहेत,
हो खरंच. आणि ह्याच्यामध्ये तुमचे फोटोज खूप छान येतील याची गॅरंटी आहे.
खूप छान. त्याचा पदर कसा वाटला?
ह्याचा पदर मला कलरच कळत नाहीये, हा ग्रीन आहे का? वाव, काय ते टू टोन शेड मध्ये आहे ना पदर.
नाही,
Two tone shade, double shade मध्ये आहे.
wow, मस्त आहे.
आपण जे दोन मिनिटं अगोदर बोललेलो जे जरीचं काम,
चौदला
हा, हो,
ह्याच्यात आता जरी बघा कशी, ही डल शेड जरी बोलतात,
पण तरीही उठून दिसते
उठून दिसणार
उठून दिसते.
जरी.
आहे एकदम. लग्ना फंक्शनला वगैरे कशी साडी एकदम.
कॉम्बिनेशन वगैरे सुंदर आहे,
वाव, मस्त आहे. आणि पदर मला खूप आवडलंय, म्हणजे त्याचं जे शेड आहे, जर व्हिडिओमध्ये हे कॅप्चर होत असेल तर व्हिडिओ तुम्ही टू टोन शेड जसं दादा म्हणाले, ग्रीन आणि पिंक त्याचं काहीतरी एक मिश्रण असं कॉम्बिनेशन दिसून येतंय आणि छान आहे.
मिश्रण हो
म्हणजे त्याच्यावर जर लाईट पडेल, रिफ्लेक्शन पडेल तर अजूनच उठून दिसेल. हे मध्येच थोडंसं असं ग्रीन दिसतंय, मध्येच मरूनिश दिसतंय, मध्येच थोडंसं राणी कलर दिसतोय. छान आहे, वेगळं काहीतरी, म्हणजे तुमची साडी लग्नामध्ये उठून दिसेल.
दिसणार. हो, Wow, नॉर्मली
all over बुट्टी आहे,
ओके, मस्त आहे.
हा
आणि बुट्टी पण अगदी डिसेंट आहे, स्प्रेडेड ओव्हर आहे ओव्हरऑल the sari. खूप छान, मस्त आहे.
ओव्हरऑल साडीला त्याच पद्धतीने म्हणजे स्पेस देऊन बुट्टीचं काम केलं गेलेलं आहे.
ओ वाव.
स्पेस वाईज काम आहे सगळं.
हा, आणि कुठेही असं प्लेन मिळणार नाही साडी.
हो,
मस्त आहे. हा कलर तर खूप सुंदर आहे, म्हणजे माझा फेवरेट आहे.
साडी वेअर केल्यानंतर जरुरी नाही की तुम्ही हॉलिजनच्या खालीच उभे राहा लग्न कार्यामध्ये.
हा,
हे नॉर्मल शेड मध्ये देखील तितकीच सुंदर आहे.
किती सुंदर आहे. हो, आणि फोटोज मध्ये खूप छान येईल.
हा, फोटो खूप सुंदर येणार कारण डार्क कॉम्बिनेशन आहे.
परत हे कोणत्याही कॉम्प्लेक्शन वर सूट होणारा असं कलर आहे, त्यामुळे बिंदास तुम्ही घेऊ शकता ही साडी.
सूट होऊन. आता तुम्हाला ही ब्रॉकेट मध्ये दाखवते.
वाव.
आपण ज्या पाहिले त्या बुट्टी वाईज मध्ये पाहिलं, आता ही ब्रॉकेट म्हणजे ऑल ह्याला काम असणार आहे असं.
हम्म. ओ वाव, ऑल ओव्हर डिझाईनची साडी,
हा,
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे. टिश्यू मटेरियल, टिश्यू ब्रॉकेट.
मस्त
हा पदर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे आतमध्ये, मीनाकारी
छान आहे. खूप असं इंट्रिकेट डिझाईन आहे, मीनाकारी डिझाईन आहे. मीनाकारी डिझाईन आहे ना ह्याच्यावर?
मीनाकारी डिझाईन पूर्ण टिश्यू ब्रॉकेट, त्याच्यावरती पूर्ण मीना वर्क आतमध्ये आहे सर.
ओके, मस्त आहे. पदर, वाव. आणि पदरही खूप छान आहे, फुल असं भरलेलं ब्रॉकेड असं पल्लू आहे, मस्त. आणि याचा ब्लाऊज पीस कसा आहे?
असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
हो, ब्लाऊज आहे खूप भरलेला आहे, मस्त आहे,
कॉन्ट्रास्ट छानपैकी आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी.
खूप छान. म्हणजे काहीतरी वेगळं असं व्हरायटी आहे कांजीवरम मध्ये.
एक तो कलर पाहिला तुम्ही, एक हा कलर.
वाव,
ह्याच्यावर बघा बटरफ्लायचं काम आहे. आहे कांजीवरम पण काम बघा काय आहे.
डिझाईन खूप छान आहे.
हो,
म्हणजे असं इमॅजिन नव्हतं केलं मी की कांजीवरम साड्यांवर पण डिझाईन असू शकतं ऑल ओव्हर साडीवर.
हे बघा सुंदर असे हे फ्लॉवरचं काम आहे ह्याच्यावर.
वाव,
वेगवेगळ्या ठिकाणी असे बटरफ्लाय आहेत.
मस्त आहे.
सुंदर अशी काट आहे. इथे पारंपरिक काट अर्धी दिली गेलेली आहे, अर्धी एकनिक काम मध्ये काहीतरी वेगळं असं काम असणार.
ओ छान आहे. बॉर्डर पण खूप ब्रॉड आहे, त्यामुळे तो एक लुक वेगळाच येतो.
हम्म
प्लस कांजीवरम मध्ये भरलेलं असं डिझाईन आहे, मस्त वाटतंय. आणि ब्रोकेड पल्लू,
हो,
खूप छान आहे आणि कलर पण खूप छान आहे, नेव्ही ब्लू मध्ये आहे.
ब्रॉकेटमध्ये पण तुम्हाला त्याच पद्धतीने कलर मिळतील, जसे की लाईट बोलताय, डार्क बोलताय, हे दोन्ही कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला कलर
ओके. हम्म. ओ वाव, म्हणजे कलर मध्ये खूप व्हरायटी आहे, पॅटर्न्सही आहेत आणि जे डिझाईन्स आहेत मॅडमने दाखवले, आधीच्या डिझाईन मध्ये फ्लावरचं काम होतं, आताच्या ह्याच्यामध्ये फ्लावर प्लस बटरफ्लायचं डिझाईन आहे.
मिळतील. ब्लाऊज
त्यामुळे डिझाईन्स आणि कलर मध्ये खूप व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल.
ब्लाऊज आहे, ब्लाऊज.
आणि हे बघा, हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट, जसा पदर काठ आहे आणि तसंच ब्लाऊज आहे.
वाव, ब्लाऊज पण खूप मस्त आहे, भरलेली डिझाईन आहे त्याच्यावर, त्यामुळे त्याच्यावर काही एक्स्ट्राचं काम करायची गरज नाहीये. खूप छान आहे आणि म्हणजे फंक्शनसाठी खूप अप्रोप्रिएट आहे, कारण जसं मी आधी म्हटलं की खूप लाईट वेट असे आहेत साड्या, त्यामुळे मस्त छान कम्फर्टेबली तुम्ही ड्रेप करून फंक्शन्सला जाऊ शकता.
आणि साऊथ लुक आपण बोललो तर एका हिशोबाने तो रिच लुकच आहे.
हम्म. हो, रॉयल असं लुक.
तुम्ही साधा हो साधा जरी मेकअप जरी तुमचा असला तरी ती साडी तितकीच लुक वाईज जाणार आहे आणि हेवी मेकअप केलं तरी सुद्धा ती साडी तितकीच लुक वाईज जाणार.
हो, बरोबर आहे.
मेन वैशिष्ट्य याच्यात असतो तर कलर आणि आतली डिझाईन काय आहे, कारण प्रत्येक लेडीजला असं वाटतं माझ्याकडे काहीतरी नवीन कलेक्शन असावं.
डिझाईन बरोबर आहे.
ते ब्रॉकेटमध्ये तसं काम केलं गेलेलं आहे.
नवीन, हो. हम्म.
बटरफ्लाय, कुठे लोबो टाईपमध्ये, कुठे काय फ्लावरची डिझाईन, असं काहीतरी वेगवेगळं काम केलं गेलेलं आहे आणि म्हणतो
<laughs> आणि बॉर्डर पण खूप रॉयल असं आहे, मस्त आहे. म्हणजे पूर्ण साडीचा जो ग्लेज आहे तो खूप छान आहे. आणि जसं मॅडम म्हणाल्या की खूप युनिक असे व्हरायटी आणि कलेक्शन असं आहे Shivshahi Paithani येथे, त्यामुळे प्रत्येक लेडीजला असं असतं की आपली साडी सगळ्यात छान अशी उठून दिसावी.
छान असावी, उठून दिसावी, प्रत्येक लेडीजचं तेच आहे.
हो, तर हो नक्कीच. आणि ब्लाऊज पीस पण मला खूप आवडलंय, त्यामुळे खूप रॉयल असं लुक येईल. म्हणजे तुम्ही सिम्पल दागिने जरी घातले ह्याच्यावर, ज्वेलरी जरी सिम्पल केलं आणि मेकअप जरी सिम्पल केलं तरी खूप डिसेंट आणि रॉयल लुक येईल.
डिसेंट.
खूप छान आहे, मस्त.
कसे वाटले मॅडम तुम्हाला आमचे कलेक्शन?
मला तर खूप छान वाटलंय. <laughs> म्हणजे कोणती घेऊ आणि कोणती नको असं वाटतंय मला. वाव,
चालेल, तुम्ही पाहिला ते संपूर्ण ह्याला ऑल ओव्हर ह्याला असंच ह्याच पद्धतीने काम आहे.
डिझाईन आहे. वाव, म्हणजे प्लेन साडी कुठेच नाही मिळणार. तर कांजीवरम आता जितकं आपण कलेक्शन बघितलंय, प्रत्येक साडी प्रत्येक साड्यांमध्ये तुम्हाला हे मिळेल की कुठेही प्लेन नाही जाते साडी, सगळीकडे पसरलेलं असं डिझाईन आहे आणि ह्याच्यावर तर फुल ऑल ओव्हर डिझाईन आहे, त्यामुळे मस्त आहे.
काही नाही तर काय असं हां, ह्याच्यामध्ये स्कर्ट बॉर्डर टाईपमध्ये पण येतात, जसं की ही काट आहे.
ओके, मोठ्या बॉर्डर्स मध्ये अजून ब्रॉड.
हो, अजून
ब्रॉड बॉर्डर अजून
हम्म.
फॉर एक्झाम्पल थोडक्यात मी सांगेन रेखा स्टाईल.
ओ हा, तर सगळ्यांना आपल्याला रेखांचे साडी खूप आवडतात, त्यामुळे वाव.
हे बघा,
वाव.
रेखांच्या रेखा मॅडमच्या ज्या साड्या घालण्याची टेक्निक आहे ह्या अशा पद्धतीच्या आहेत एकदम.
हो, त्यांच्या साड्यांचे तर आपण फॅन आहोतच सगळेच. <laughs> त्यांच्या साड्या आणि त्यांचं look decent yet so beautiful आणि प्रिटी. वाव, हे कॉम्बिनेशन मला खूप आवडतं, म्हणजे पर्पल, वॉयलेटिश पर्पल आणि पिंक, मस्त आहे.
हा ब्लाऊज आहे पुढचा,
वाव, ओके ओके. ह्याला प्लेन ब्लाऊज आहे कारण अ, साडी फुल रॉयल आहे, त्यामुळे प्लेन ब्लाऊज ह्याला खूप सूट होईल. आणि हे पल्लू आहे, ही पल्लूची डिझाईन
हे पदर आहे. ह्याच्यामध्ये जसं की जांभळ्याला राणी कलरचा हॉट पिंकही बोलू शकता, हा कॉम्बिनेशन टाकलाय त्याच्यामध्ये.
राणी कलरचा. हम्म हो, मी तेच म्हटलं, कॉम्बिनेशन मला हे खूप आवडलंय. आणि हा कलर पण टू टोन शेड मध्ये आहे, त्यामुळे लाईट जेव्हा रिफ्लेक्ट होईल तेव्हा दोन शेड्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि टोटल पूर्ण कंप्लीट साडीमध्ये तुम्हाला तीन शेड्स बघायला मिळेल, म्हणजे याच्यात दोन शेड्स आणि पिंक. तर हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे आणि अ, मस्त ट्रेडिशनल असं कांजीवरम साडी आहे.
ह्या साडीला पण बघा, ह्याच्यामध्ये वैशिष्ट्यपणा काय आहे ते पाहिलं तुम्ही?
वाव. हो, ह्याच्यामध्ये त्या बुट्ट्या आहेत आणि ते दोन प्रकारच्या आहेत वेगवेगळ्या.
राईट.
वाव, मस्त आहे.
बॉर्डरला जी आपली पदर बॉर्डर येते तिला बारीक काम केलं गेलेलं आहे आणि जी मिरी साईड बॉर्डर आहे तिला थिकनेस काम केलं गेलेलं आहे.
हा. हम्म हम्म. ओके.
ह्या दोन गोष्टी त्याच्यात आलेल्या आहेत.
वाव, आणि त्यामुळे खूप सुंदर असा लुक येतोय साडीला.
सुंदर.
म्हणजे तुम्ही अगदी सिम्पल ज्वेलरी ठेवली या साडीसाठी तरीही चालेल, कारण साडीचा लुकच खूप रॉयल आहे ॲज.
आणि कशी ती शेड देत राहणार तुम्हाला.
हम्म.
ही साडी अशी आहे की तुम्हाला ती शेड कलरचा आहे ना इफेक्ट जास्त फेकत जाईल आणि ही काठ जी आहे ती एक शेड जास्त देणार, म्हणजे कॉन्ट्रास्ट लेवल जसं की आपण बोलू शकतो त्या पद्धतीने ही दिसली जाईल समजा.
इफेक्ट, हो, बरोबर आहे. हम्म. बरोबर. त्यामुळे अ, जे इफेक्ट आहे पूर्ण अख्ख्या साडीचा तो खूप असा रॉयल आणि रिच लुक येतोय. नेसल्यावर तर आणखी छान वाटेल, कारण लाईट वेट असल्यामुळे ती मस्त छान ड्रेप होईल, बॉडीची शेप घेईल.
हा ड्रेप करते वेळी खूप सुंदर पद्धतीने येईल, कारण लाईट वेअर तर आहेच आणि शिवाय थिकपणा नाही साडीला, एकदम पेपर वेट टाईप आहे.
हो. हम्म. बरोबर. हा, येस.
मग तुम्ही ती प्लेटिंग वगैरे करते वेळी जाणव ना, हो खूप सुंदर पद्धतीने बसणार ती संपूर्ण.
अगदी व्यवस्थित येईल ती. हो, म्हणजे अगदी रिसेप्शनला नेसलेली जी ब्रायडल साडी आहे तशी वाटेल ती.
हा,
खूपच मस्त आहे. वाव.
ही थोडी पुढच्या साईडला हा जो मिरी पाट आपला असतो ह्या मिरी पाटला थोडस विरळ बुट्टी होते, हा आपला चेस्ट ऑफ कव्हर अप होऊन जातो त्याच्यामध्ये.
हम्म. ओके. कव्हर होईल. Okay, nice.
जी काय आपण मिरी प्लेट घेतो प्रत्येक प्लेटिंगला ही एक एक लाईन येते आणि ही आतमध्ये दबली जाते.
हम्म. ओके, हा ते प्रॉपर. ओ
अशा पद्धतीने ही सुंदर दिसते एकदम.
ओके, तर जिथे आतमध्ये जाणार आहे तिथे प्लेन आहे, पण जिथे आता मिऱ्या दिसणार आहेत म्हणजे फ्रंट साईडला तिथे प्रॉपर बुट्टी तुम्हाला अरेंज करून दिलेली आहे.
हा, दिसणार आहेत काठ जी दिसली जाते प्रॉपरली, राईट राईट.
वाव, खूपच टेक्निकली काम केलेलं आहे, मस्त आहे. म्हणजे तुमची ओव्हरऑल जी सा ओव्हरऑल जो साडीचा लुक आहे तो कम्प्लीट चांगला, म्हणजे खूप छान दिसेल, मस्त आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला कांजीवरम कलेक्शन? नक्कीच आम्हाला कॉमेंट सेक्शन मध्ये लिहून सांगा. आणि मी कोणती साडी चूज केली आहे हे तुम्ही आमच्या अ, शिवशाही पैठणीच्या इंस्टाग्राम रील मध्ये नक्कीच पाहू शकता. तोपर्यंत गेस करा कॉमेंट सेक्शन मध्ये मी कोणती साडी चूज केली आहे. तोपर्यंत पाहत राहा Shivshahi Paithani official YouTube channel. Thank you for watching.